जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवक या पदासाठी विद्यार्थी मित्रांनो अंतिम निवड यादी ही प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, फायनल मेरिट लिस्ट ही जाहीर झालेली आहे आणि आता आपण कट ऑफ बघूया विद्यार्थी मित्रांनो. तर पहा, <coughs> सर्वात प्रथम आपण अनाथ बघूया. अनाथ कट ऑफ गेलेला 140 मार्कवर, ठीक आहे. त्यानंतर पुढील जी कास्ट आहे ती आहे फिजिकल हँडिकॅपसाठी आहे, 102 मार्कवर गेलेली आहे OBCमध्ये आणि NTDमध्ये 132वर गेली आहे, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट कास्ट बघूया आपण, पुढील कट ऑफ बघूया आपण. फिजिकल हँडिकॅपसाठीच आहे PHC, 2 जागा होत्या ते बघू शकता आपण. आणि ओपन 134 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि NTD 132 मार्कवर गेलेला आहे. त्यानंतर पुढील कट ऑफ बघूया आपण. फिजिकल हँडिकॅप बी 2 जागा होत्या, NTC 152 cut off गेलेला आहे, NTD 142 गेलेला आहे. नेक्स्ट कट ऑफ बघूया आपण. कट ऑफ आहे फिजिकल हँडिकॅप ए, ठीक आहे, 2 जागा होत्या आणि कट ऑफ गेलेला 120 मार्कवर NTDचा आणि OBCचा कट ऑफ गेलेला 118 मार्कवर. त्यानंतर पुढील कट ऑफ जो आहे तो आहे अंशकालीन पदवीधर, एकूण जागा आहे 3 आणि OBCमधील जागा आहे आणि कट ऑफ गेलेला 152 मार्कवर, ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर पुढील कट ऑफ बघूया आपण, तो म्हणजे आहे OBC भूकंपग्रस्त एक जागा होती, कट ऑफ गेलेला आहे 116 मार्कवर. त्यानंतरचा कट ऑफ आहे तो म्हणजे OBC प्रकल्पग्रस्त एक जागा आहे आणि 142 मार्कवर OBC प्रकल्पग्रस्त कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे OBCमध्येच एक सर्व्हिसमॅन, टोटल जागा आहेत 4 आणि कट ऑफ गेला OBC एक सर्व्हिसमॅनमध्ये 104 मार्कवर. त्यानंतरचं नेक्स्ट कास्ट आहे, नेक्स्ट कट ऑफ आहे तो आहे OBC खेळाडू, 116 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे OBC खेळाडूचा, एक जागा होती, 116 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे जनरलमध्ये एक अनुसूचित क्षेत्रासाठी 152 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे पुढील कट ऑफ आहे तो म्हणजे OBC general बिगर अनुसूचित क्षेत्रसाठी कट ऑफ बघूया आपण आणि कट ऑफ आहे OBCमध्ये 102 मार्कवर, ठीक आहे. त्यानंतर बघा पुढील कट ऑफ आहे EWS अंशकालीन, एक जागा होती, 154 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे EWS प्रकल्पग्रस्त, 134 गुणांवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे एक्स सर्व्हिसमॅन EWS दोन जागा, 122 गुणांवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे EWS खेळाडू एक जागा, 110 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे, एक जागा होती. त्यानंतर आहे EWS सर्वसाधारण, 140 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर कट ऑफ आहे तो म्हणजे SBC, दोन जागा होत्या आणि कट ऑफ गेलेला 150 मार्कवर. ठीक आहे. त्यानंतर आहे पुढील कास्ट, ती म्हणजे NTD. NTDला तीन जागा होत्या आणि 132 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. खूप कमी कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे NTC. NTC एक सर्व्हिसमॅन, कट ऑफ गेला 118 मार्कवर. त्यानंतरचा कट ऑफ आहे NTCमध्येच, तो म्हणजे NTC general, 152 मार्कवर कट ऑफ गेला NTC जनरलचा. त्यानंतर आहे NTB अंशकालीन पदवीधर, 140 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे आणि NTBमध्ये एक सर्व्हिसमॅन फक्त 92 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे NTB सर्वसाधारण, 150 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे NT sorry VJA अंशकालीन, 150 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरची कास्ट आहे VJH ex serviceman, 146 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे VJA सर्वसाधारण, तीन जागा आहे, 152 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ST, एक जागा आहे, 138 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे STमध्येच प्रकल्पग्रस्त एक जागा, 112 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे STमध्ये एक सर्व्हिसमॅन, 134 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ST खेळाडू, 118 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ST सर्वसाधारण, 140 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. एकूण पाच जागा आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे SC अंशकालीन पदवीधर, 148 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे पुढील कट ऑफ आहे SC. SCमध्ये प्रकल्पग्रस्त एक जागा, 120 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे SCमध्येच एक सर्व्हिसमॅन दोन जागा आहे, 92 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे SCमध्ये खेळाडू एक जागा आहे, 100 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. SCमध्ये सर्वसाधारण 10 जागा आहे, 150 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. ठीक आहे. त्यानंतर आहे पुढील कट ऑफ आहे तो म्हणजे ओपन अंशकालीन पदवीधर, 160 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे पुढील कट ऑफ तो आहे भूकंपग्रस्त ओपनमध्ये 144 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ओपनमध्ये प्रकल्पग्रस्त दोन जागा आहे, 144 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतरचा कट ऑफ आहे तो म्हणजे ओपन एक सर्व्हिसमॅन सहा जागा, 130 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे. त्यानंतर आहे ओपन खेळाडू 124 मार्कवर कट ऑफ गेलेला, दोन जागा आहे. आणि नेक्स्ट कट ऑफ जो आहे तो आहे सर्वसाधारण ओपन, ठीक आहे, एकूण 23 जागा आहे आणि कट ऑफ गेलेला आहे ओपनचा, ठीक आहे, ओपनचा कट ऑफ गेलेला आहे 160 मार्कवर. ठीक आहे, एकूण 160 मार्कवर कट ऑफ गेलेला आहे ओपनचा. 23 जागा होत्या. ठीक आहे, त्यातील दोन जागा या दिव्यांगांना देण्यात आलेल्या आहे. शासन परिपत्रक दिनांक 25/1/2024नुसार दिव्यांग आरक्षणासाठी निवड झालेल्या उमेदवारांना ते ज्या सामाजिक अथवा खुल्या प्रवर्गातील असतील त्या सामाजिक खुल्या प्रवर्गातील गुणानुक्रमानुसार उमेदवारांचा अंतिम निवड यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. बघा, हे दोन विद्यार्थी ओपनमधून घेण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर ही जी यादी आहे ही आहे जिल्हा परिषद पुणे, ठीक आहे, इथली अंतिम निवड यादी, recruitment for the post health worker अंतिम निवड यादी लागलेली आहे 28 जानेवारी 2025ला. ही यादी जर तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध आहे. लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे टेलिग्रामची.